कालिका देवी मंदिरात भक्तिमय वातावरणात घटस्थापना करण्यात आली. नवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोमवार दिनांक 22 सप्टेंबरपासून घटस्थापनेनं मोठ्या उत्साहात शारदीय नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला. शहरातील सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळांच्या वतीनं मोठ्या उत्साहात मिरवणुकांद्वारे शक्तिदेवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान शहरातील विविध देवी मंदिरातही मोठ्या मंगलमय वातावरणात घटस्थापना करण्यात आली. पद्मशाली चौक इथल्या निलगार ज्ञाती संस्थेच्या कालिका देवी मंदिरातही भक्तिमय वातावरणात घटस्थापना करण्यात आली. यानिमित्त ध्वजारोहण, मूळमूर्ती अभिषेक, अष्टोत्तर कलश अभिषेक, महाअलंकार आदी विधीही मुख्य पुरोहित व्यंकटेश कुलकर्णी यांच्या आधिपत्याखाली पार पडले. संस्थेचे मुख्य ट्रस्टी नारायण काळपगार, चेअरमन मल्लिकार्जुन गोगी आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त श्री कालिका देवी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून देवीच्या दर्शनासाठी भक्तगणांची मोठी गर्दी होत आहे. या मंदिराची सर्वत्र ख्याती असून नवरात्र उत्सवात शहरातील विविध भागातील भक्तगण कालिका मातेच्या दर्शनासाठी आवर्जून येतात आणि स्वतःला धन्य धन्य मानतात. सोमवारी घटस्थापनेनं शारदीय नवरात्रोत्सवास प्रारंभ झाल्यावर दुसऱ्या दिवशी अर्थात मंगळवारी सकाळपासूनच देवीच्या दर्शनासाठी भक्तगणांनी उपस्थिती लावली होती. देवीच्या दर्शनानं भक्तगण हे समाधानी होत होते. विविध धार्मिक विधी यावेळी पार पडले. प्रत्येकजण कालिका मातेच्या चरणी नतमस्तक होऊन कृपाशीर्वादासाठी मनोभावे प्रार्थना करत होते.